सोलापूर शहरात रात्री दहा नंतर विनाकारण फिरल्यास आता थेट कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल पोलीस आयुक्त यमराज कुमार यांनी या संदर्भात कठोर आदेश दिले आहेत अत्यावश्यक सेवा वगळता आणि एसीपी डीसीपी आणि स्वतः पण दोन तासाच्या पाय पेट्रोलिंगचे नियोजन केलेलं आहे आणि ते आता एक आठवड्यापासून चालू आहे मोटर वर फिरता तानी टपरीट टपरीट बसत, बसत, त्या दरम्यान जे विनाकारण मोटरसायकलवर फिरतात आणि टपरी टपरीत बसत गप्पा मारत बसत पब्लिकला त्रास देणाऱ्या न्यूशन्स क्रिएटर जे आहेत त्या लोकांना टार्गेट करून त्यांच्या मोटर मोटरवाहन कायदा असो किंवा महाराष्ट्र पोलीस कायदा असो अशा योग्य कायद्यानुसार त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याच्या मोहीम चालू आहेत आतापर्यंत चांगल्या प्रतिक्रिया आहेत यात जे काही जुनी थडीपार आहे ते इथं इलिगली इथं येऊन राहतात किंवा कोणाच्या विरुद्ध नॉन अवेलेबल वॉरंट बाकी पेंडिंग आहे अशा लोकांना टार्गेट करून त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याच्या प्रक्रिया ही चालू आहे सो so, सर्व सोलापूरच्या जनतेला विनंती आहे कामानिमित्त बाहेर पडलं तर ठीक आहे पण विनाकारण बाहेर येऊन मोटरसायकल सोडून चौका चौकात बसणे वगैरे ते अवॉइड करावे आता विनाकारण कोणी अडलून आलं तर त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात येईल